जवळच तुमच्या माझे चुलते आहेत तिथे, आता चुलते राहतात, भावकी राहते. तर माझे वडील जे आहेत माझ्यासारखे कित्येक म्हणजे आता अं, पहिले लोक बँड पथकांमध्ये काम करायची, क्लॅरोनेट वाजवायची, ट्रम्पेट वाजवायची, भजनी मंडळात काम करायची. माझे वडील गायचे चांगलं आणि ते एकतारी भजनं गायचे. तर त्या एकतारी भजनांमध्ये हे जे गोधडी गीत आहे ते मी त्यांच्याकडनं ऐकले. मग ते आमच्या आज्याचं, पंजाचं, पंजाच्या वडिलांचं, त्याची सगळी वंशावळ गाण्यातनं सांगायचे. कुणी कुणी गोधडी धुतली, किती लेकरं झाली, काय काय झालं, असं सगळं सांगायचं. तर हे गोधडी गीत मी त्यांच्याकडनं शिकले. पण मी असा विचार केला की ज्या बाबासाहेबांनी, म्हणजे आम्ही दोघांनी, सचिन माळींनी आणि मी, बाबासाहेबांच्या घराण्यावर वंशावळ लिहिली तर हे गीत जास्त लोकांना आवडेल, म्हणून हे गोधडी गीत जे आहे ते बाबासाहेबांच्या घराण्याची वंशावळ सांगणारं गीत आहे. गोधडी कशी असते आजी? आईचं, आजीचं, मावशीचं जुनी लुगडी जी आहेत, धुडपी, ती धुडपी शिवून, हाताने शिवून गोधडी तयार होते. आणि गोधडीला ऊब लय असते, मायेची ऊब असते, त्याच्यात आठवणी असतात, खूप काय काय असतं. आणि म्हणून ही गोधडी जशी जुनी होत जाईल तशी जास्त उबदार होत जाते. म्हणून हे गोधडी गीत आंबेडकरी घराण्याचं, की ही गोधडी कशी जुनी झाली. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. शार्प झालाय, शार्प शार्प शार्प, खूप शार्प झालाय. नाव तयांचा हाई जनांच्या गवोठी, उद्धरली कुळ त्यांनी कोट्यानु कोटी. आंबेडकर घराण्याची शिदोरी ही मोठी, आंबेडकर घराण्याची शिदोरी ही मोठी. गुलामगिरीच्या त्यांनी सोडविल्या गाठी, वारसा सांगते गावनी, वारसा सांगते गावनी, न बाई माझी गोधडी झाली जुनी, गोधडी झाली जुनी, न बाई माझी गोधडी झाली जुनी. धुना कुणी न बाई माझी गोधडी झाली जुनी.
बाई माझी गोधडी झाली जुनी.
गोधडी धुतली रामजी बाबान आणि धुतली त्या भीमाईन. गोधडी धुतली रामजी बाबान आणि धुतली त्या भीमाईन. सात लेकर हो त्यांची गेली काळाड, आठवा पुत्र तो जगला नाव बाळाराम. नववी लेक गंगाबाई, दहावी रमाबाई, अकरावा आनंद, बारावी मंजुळाबाई, तेरावी लेक झाली नाव तुळसाबाई, चौदाव्या रतनानी नाव काढलई. भीमरावांनी घातल पाणी, भीमरावांनी घातल पाणी, न बाई माझी गोधडी झाली जुनी. ए बाई माझी गोधडी झाली जुनी. गोधडी धुतली बाबासाहेबांनी आणि धुतली त्या रमाईनी. किती लेकरं झाली यांना दोघांना? पाच लेकरं झाली, पाच. सोसल लई हाल माझ्या रमाईनी, गाडा त्यो संसाराचा वाहिला कष्टानी, डोळ्याला येत या पाणी, डोळ्याला येत या पाणी, न बाई माझी गोधडी झाली जुनी. हे
बाई माझी
गोधडी झाली जुनी. काय नाव लागली डोळ्याला धार, लागली डोळ्याला धार. रमाई देती बाई भीमाला धार, रमाई देती बाई भीमाला रमाई देती बाई भीमाला आधार, रमाई देती बाई भीमाला आधार, पदरात राख बांधुनी, पदरात राख बांधुनी, बाई माझी गोधडी झाली जुनी. ए धुनाला कुणी, बाई माझी गोधडी झाली जुनी. गोधडी धुतली एक तारा हा, गोधडी धुतली सूर्यपुत्रान, यशवंतरावान म्हणजे भैया साहेबान, आणि धुतली त्या मीराताईन, प्रकाशनी घातल पाणी, प्रकाशनी घातल पाणी, बाई माझी गोधडी झाली जुनी. हे धुनाला कुणी, बाई माझी गोधडी झाली जुनी. समतेचा संगर लढतो प्राणपणानी, रण मैदानी उभा स्वाभिमानानी, वारस भीमाचा खरा दिसतो शोभुनी, सूर्यपुत्राचा बाई प्रकाश होनी, जागविला बहुजन बाळासाहेबांनी. बाबासाहेबांचे एकच सुपुत्र जगले यशवंतराव, त्यांना भैया साहेब म्हणतात. त्यांचं लग्न मीराताईंशी झालं आणि त्यांना जी पुढे मुलं झाली त्यांची नावं मी आता सांगते. गोधडी धुतली बाळासाहेबांनी, आणि धुतली त्या अंजली माईनी, गोधडी धुतली रमाताईनी, गोधडी धुतली भीमरावानी, आणि धुतली त्या दर्शनाताईनी, गोधडी धुतली आनंद राजानी, आणि धुतली त्या मनीषाताईनी, वंशावळ गायली ही नवयान जलशानी, गायली नवयान जलशानी, चरणाला माथा ठेवूनी वंशावळ गायली नवयान जलशानी ही वंशावळ माथा चरणाला ठेवून.
काही नव्यान जलसानी वंशावळ माता चरणाला ठेवूनी. काही नव्यान जलसानी वंशावळ माता चरणाला ठेवूनी.
यानंतर इथं खरंच खूप मोठ्या प्रमाणात महिला आहेत आणि शेतामध्ये काम करणाऱ्या महिला आहेत. तर या कष्टकरी महिलांच्यासाठीची काही गाणी आमची आहेत, कारण आम्हाला असं वाटतं की इथं या सगळ्या राबणाऱ्या आया बाया बसलेल्या आहेत, बहिणी बसलेल्या आहेत. काय आहे, मी तुम्हाला एक किस्सा सांगतो फक्त. मी गावाकडचाच आहे, माझं गाव सांगलीच्या जवळ तासगाव आहे आणि मी सहावी सातवीला असेल त्यावेळेला टीव्हीवर एक बातमी आली की ऐश्वर्या राय नावाची एक नटी जगातली सर्वात सुंदर स्त्री आहे.
हम्म बर, काय? हा,
नीट ऐका बरं का, हिरोईन, जगातली सर्वात विश्वसुंदरी ऐश्वर्या रॉय आहे.
हिरोईन का? हा, बर,
मग मी कौतुकानं आईला सांगितलं, टीव्हीवर बघितलं, माझ्या आई का गटूळ घेऊन आली होती गवताचं, टाकलं तिनं आणि बसली तिथं चुलीपुढे चहा करायला.
असं. हा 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 हा,
आणि आईला मी सांगितलं, आई ऐश्वर्या रॉय नावाची एक नटी आहे आणि ती जगातली सर्वात सुंदर स्त्री आहे.
बर. मग काय म्हणले आई?
माझ्या आईनं ती मिसरी लावली होती अशी अशी पट करून थुकली आणि काय म्हणली माझी आई, म्हणली ती जर ती कोण ऐश्वर्या राय का काय कोण आहे, ती जर जगातली विश्वसुंदरी असेल तर तिला आपल्या गावाकडे आण आणि दोन एकर नांगरटी असते की नाही, नांगरल्याला दोन एकर नांगरटी ढेकळं एकदा इकडून तिकडं जा म्हणाव आणि तिकडून एकदा इकडे ये आणि तुझा मेकअप उतरला की मग ठरवूया जगातली सगळ्यात विश्वसुंदरी कोण आहे, जगातली सर्वात सुंदर स्त्री कोण आहे.
हा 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 हा, असल आण गावाकडं. हा हा, ढेकळं. हा हा हा, असं असं असं.
आणि तुम्हाला सांगतो, आम्ही हे सांगतो की ज्या आया बायांच्या हाताला घट आहे, ज्यांच्या हाताला घट पडल्यात, हातात खुरपं घेऊन काम करून करून हाताला चिरायत, पायाला टाचला चिरायत,
हा,
हाताला घट पडलेल्या स्त्रिया ह्या जगातल्या सर्वात सुंदर स्त्रिया आहेत हे सांगण्यासाठी हा जलसा आहे बांधवांनो. हे तुमच्या समोर आता त्या सुंदर स्त्रियांची गाणी आम्ही आता गाणार आहोत. टीव्ही मधल्या चकचकीत नाही, ह्या शेतात काम करणाऱ्या राबणाऱ्या सुंदर स्त्रियांची गाणी आता आपण घेऊया.
बघा इथे ज्या प्रतिमा ठेवल्यात का नाही आयाबायांनो, शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे, बाबासाहेबांचा पुतळा आहे आणि अजून एक तुम्हाला खाली एक प्रतिमा दिसते बघा, जरा मी बाजूला सरक रे. ही जी प्रतिमा दिसते का नाही तुम्हाला, ही कुणाची प्रतिमा आहे सांगा बरं? उचल जरा. ही कुणाची प्रतिमा दिसते तुम्हाला? कोण आहे त्या? अयो, कोण आहे त्या? कोणतरी सांगा पटदिशी.
हा, आणि त्यांच्या मांडीवर कोण आहे? हे बघा, ठीक आहे, आता तुम्ही खाली बसलाय किंवा गावाकडं असं लगेच लगेच बोलत नाही, पण हा जलसा काय असा नाही की गाणी दना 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 गाणी म्हणली आणि तुम्ही आपली ऐकली आणि जाऊन घरी झोपला. आम्ही बोलतोय तुमच्याशी, आम्ही पुण्यावरून आलोय. पाहुण्यांना असं करतात काय? पाहुण्यांसंग बोलायला पाहिजे का नको? का नाही बोलत पाहुण्यांसंग? ही प्रतिभा जिजाऊंची आहे आणि त्यांच्या मांडीवर जे बसलेत ना ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. बघा, या देशात बायकांची अवस्था म्हणजे सर्वसामान्य बायकांची अवस्था आता वाईट आहे, पण स्वराज्य घडवण्यासाठी स्वराज्याचं बाळकडू पाजणारी जी होती ती एक महिला होती आणि जिजाऊ होती, म्हणून जिजाऊला राष्ट्रमाता म्हणतात, लक्षात घ्या. आणि तिच्या मांडीवर शिवाजी महाराज खेळले आणि मग या स्वराज्याचं जे काय आहे सगळं जे डोलार आहे तो उभा राहिला. ही महिलांची ताकद आहे. आता तुम्हाला जिजाऊच माहित नसणार तर अवघड आहे मग. जिजाऊ आहेत, अहिल्या माता होळकर आहेत, अहिल्यादेवी होळकर आहेत, सावित्रीबाई फुले आहेत. पण एक लक्षात घ्या, ठीक आहे, तुम्ही जसं आता हातात मोबाईल आहे ना, जरा मोबाईलवर सर्च करा जरा जिजाऊंचं कार्य, फुलेंचं कार्य, सावित्रीचं कार्य, असं पण सर्च करत जाऊया आपण. एक छोटीशी ओवी आपण म्हणायची आहे सगळ्यांनी सावित्रीबाईंसाठीची, आणि मग आपण पुढे जाऊया. हम्म पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तुम्ही घातला,
स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तुम्ही घातला,
स्त्रियांच्या शिक्षणाचा
पाया तुम्ही घातला.
अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तुम्ही काढली,
मुलींसाठी पहिली शाळा तुम्ही काढली, मुलींसाठी पहिली शाळा तुम्ही काढली.
हो शाहीर, जरा आता या माता भगिनींना आणि या सगळ्या कार्यकर्त्यांना पण म्हणू दे गाणं.
हा म्हणून ते काय बर ओवी म्हणते का नाही? ओवी गावाकडे ओव्या असतात का नाही? पहिली माझी ओवी ग माता माझ्या पित्याला, माता माझ्या पित्याला ग गाते त्यांच्या चरणाला, असते का नाही? तसं जरा आता एक सावित्रीबाईंची शाळेत जाणाऱ्या मुली किती बरं हात वर करा बरं जरा. शाळा कॉलेज काय असेल ते. वा वा वा, या शाळेत सगळ्या शाळेत जाणाऱ्या मुलींसाठी एकदा आपण सगळ्यांनी अभिनंदन करूया. पोरं किती आहेत बरं शाळेत जाणारी पोरं? हात वर करा. शाळेत शाळा कॉलेज काय असेल ते.
असं कार्य हात वर करता असा. तुम्ही आता फेसबुकवर बिरदेव बघता का नाही? बिरदेव, बिरदेव डोने I P अधिकारी झाला मोठा, त्याचं बघताय का नाही? मेंढपाळाचा पोरगा शिकून मोठा झाला, अधिकारी झाला. हे सगळं कुणामुळे झाले लक्षात घ्या. सावित्रीबाई फुलेंनी आणि महात्मा फुलेंनी पुण्यात जर शाळा काढली नसती तर आपण शाळेत गेलो असतो का? आपल्याला शाळेचं दार दिसलं असतं का? या गावात कुसळंबमध्ये जिल्हा परिषदेची छोटीशी शाळा आली असती का? कधीच नसती आली. म्हणून सावित्रीबाईची ओवी म्हणायची. म्हणणार तुम्ही सगळ्या माझ्या? हम्म बघूया कोण किती छान गाते. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला. हा म्हणा बरं, कसं म्हणताय बघू दे जरा. म्हणा म्हणा.
लग्नाची हळदीची गाणी जोरात म्हणतात.
हळदीची गाणी मी म्हणताय का नाही? का नाही म्हणत? म्हणताय ना? हम्म तिकडे बघायचं नाही, लाजू नका म्हणा. सावित्रीबाईंची ओवी म्हणायची आहे. हम्म पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला. सगळ्या महिलांच्या वतीनं ह्या दोघी गाय लागल्यात वरडून. तुम्ही शाळेत जाताय म्हणून तुमचा आवाज वाढलाय, लक्षात ठेवा. सगळ्यांनी म्हणा, माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला, तुम्ही आता जरा ते बाकीचं डोक्यातनं काढून टाका. आता कोण काय म्हणल, कोण बघतंय का, आपल्या घरातले कोण बघतंय का माझ्याकडं, हा असू दे, पदर डोक्यावर ज्ञान म्हणा. चला, पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तुम्ही घातला. हा आता तुम्ही थांबा, आता पुरुष म्हणणार आहेत. म्हणणार ना पुरुष सगळे? हा, दुसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला. क्या बात आहे, आवाज मोठा आहे. हा, दुसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, दगड गोटी खाऊनी चालवली तू शाळा. आता सगळे म्हणा.
ऐका ऐका बघा, उद्या पेपरमध्ये बातमी येईल की कुळ काय कुसळममध्ये पुरुषांनी स्त्रियांना गाण्यामध्ये हरवलं, तुमचं नाव खराब होईल.
हा
जोरात गायलं पाहिजे बघा. एवढ्याच पोरांनी मस्त एकदा जोरदार टाळ्या मुलांसाठी बरं का, जोरदार टाळ्या. आता बघा,
नाही नाही, महिला महिलांसाठी पण जोरदार टाळ्या. मला वाटतं की पहिल्यांदाच तुम्ही असं बसून सार्वजनिक ठिकाणी तुम्ही गाणं म्हणण्याचा प्रयत्न केलाय. महिलांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या सगळ्या.
आता आवाज ऐकूया.
आता आवाज सगळ्यांचा, सगळ्यांचा, सगळे मिळून. हम्म, तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या धैर्याला.
क्या बात आहे. यशवंत बाळाला दत्तक घेतला, यशवंत
बाळाला दत्तक घेतला, यशवंत बाळाला दत्तक घेतला, बाळाला दत्तक घेतला, यशवंत बाळाला दत्तक घेतला.
हंबरुनी हंबरुनी वासराले चाटते जवा गाय, हंबरुनी वासराले चाटते जवा गाय, तवा मले तिच्यामधी दिसते माझी माय, दिसते माझी माय. ए हंबरुनी. आया बाया सांगत होत्या होतो जवा मी तान्हा, आया बाया सांगत होत्या होतो जवा मी तान्हा, दुष्काळात मायच्या माझा आटला होता पान्हा, आटला होता पान्हा. पिठामधी पिठामधी पाणी टाकून मले पाजत जाय, पिठामधी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय, दिसते माझी माय. हंबरुनी. कन्या काट्या येचायला माय जाय राणी, कन्या काट्या येचायला माय जाय राणी, पायात नसे वाहन तिच्या हिंडे अनवाणी. हे इचू काट्या इचू काट्या इचू काट्यालाही तिचे मानत नसे पाय, इचू काट्यालाही तिचे मानत नसे पाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माया, दिसते माझी माया, दिसते माझी माया. हे हंबरुनी. माय तुमची माझी कुणाचीही माय, राब राब राबणारी, सगळ्या संसाराचा गाडा.